सन दोन हजार एकोणीस साली एका महिलेला तिच्या आक्षेपार पोस्ट बद्दल पोलिसांमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची ओळख आहे असं सांगून तिच्याकडून दोन लाख चाळीस हजार रुपयाची रक्कम घेऊन फिर्यादीस कुठल्याही प्रकारची मदत न करता आरोपित नामे गुरुजी उर्फ ऋषी पांडे यांनी तिची फसवणूक केल्याबाबत बोरोली पोलीस ठाण्यास तक्रार दाखल होती सदर तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही आरोपितास नोटीस देखील देण्यात आली होती परंतु ती तपासात सहकार्य करत नसल्याने त्यांना तपासाचे पथक त्यांच्या शोधात होते सदरवेळी महाराजे पोलिसांना गुंगार देण्यासाठी उज्जैन तसेच गुजरात या राज्यात फिरत होते तर आम्ही तांत्रिक तपास करून गुरुजी उर्फ पांडे महाराजांना काल रोजी सुरत येथून ताब्यात घेऊन आज रोजी त्यांना अटक करून बोरवली न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे सदर आरोपी तिस्मानने अशा प्रकारची अजून इतर लोकांची फसवणूक केली आहे किंवा कसे याबाबत तपास करत आहोत तसेच आरोपी तिस्मानने इतर देखील महिलांना अशा प्रकारचे वरिष्ठ अधिकाऱ्यांची ओळख असल्याचे सांगून पैसे घेतल्याची शक्यता आहे सदर्भावात आम्ही अधिक तपास करत आहोत